मंडळींनो, एकाच दिवसात महाराष्ट्रात तब्बल बेचाळीस हजार आठशे ब्याण्णव कोटींची गुंतवणूक झाली आहे आणि यामुळे जवळपास अठ्ठावीस हजारहून जास्त नोकऱ्या निर्माण होणार आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडेल की एवढी मोठी गुंतवणूक कुठून आली, कोणत्या कंपन्या पुढे आल्या, गुंतवणुकीचा खरंच आपल्या रोजच्या आयुष्याशी संबंध आहे का? नमस्कार, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात Trendy Gappa. एकोणीस ऑगस्ट रोजी मंत्रालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत दहा सामंजस्य करार आणि दोन रणनीतिक करार झाले. आता करार म्हणजे नक्की काय, तर एखादी कंपनी आणि राज्य सरकार यांच्यातील अधिकृत समजुतीची नोंद, ज्यामध्ये कंपनी सांगते की आम्ही इतक्या पैशांची गुंतवणूक करणार, एवढ्या जागेत प्रकल्प उभारणार आणि एवढे रोजगार देणार. यावेळी झालेल्या एमओयू मध्ये प्रामुख्याने दोन क्षेत्रांवर फोकस आहे. डेटा सेंटर उद्योग, डिजिटल जगासाठी मोठं सर्व्हर हब, ज्यामुळे इंटरनेट सेवा वेगवान होतात आणि सुरक्षित होतात. सौर ऊर्जा म्हणजे स्वच्छ आणि नवीकरणीय ऊर्जा. त्याशिवाय पोलाद उद्योग, औद्योगिक उपकरण, लॉजिस्टिक आणि रिअल इस्टेट या क्षेत्रातही करार झाले. आता हे सगळं घडलं तर त्याचा थेट फायदा कोणाला होतो? तरुणांना नोकऱ्या मिळतील. I T, data centre, सौर ऊर्जा प्रकल्पात गावोगाव अप्रत्यक्ष फायदा. जिथं प्रकल्प उभे राहतील तिथं वीज, रस्ते, वाहतूक सुविधा सुधारतील. उद्योगपतींना महाराष्ट्रात गुंतवणूक करणं सोपं होईल, कारण सरकार इझी टू डुईंग बिझनेसला प्रोत्साहन देत आहे. पण दुसरीकडे जमिनीचं संपादन करावं लागेल. शेतकऱ्यांना प्रश्न पडतील. डेटा सेंटरसाठी प्रचंड विजेची गरज आहे. वीज दरांवर ताण येऊ शकतो. रोजगार खरंच महाराष्ट्रातील युवकांनाच मिळतील का, की बाहेरून लोक आणावे लागतील? हा मोठा प्रश्न आहे. आता याचे फायदे काय आहेत? महाराष्ट्रात गुंतवणूक वाढली म्हणजे अर्थव्यवस्था मजबूत होईल. हरित ऊर्जा प्रकल्पामुळे पर्यावरणपूरक विकास होईल. डेटा सेंटरमुळे महाराष्ट्राचं डिजिटल सामर्थ्य वाढेल आणि देशाला नवा तंत्रज्ञान हब मिळेल. तोटेही तितकेच महत्त्वाचे आहेत. अनेकदा गुंतवणुकीच्या मोठ्या घोषणा कागदावर राहतात, प्रत्यक्ष प्रकल्प उभे राहतील. स्थानिकांना रोजगार मिळण्याऐवजी बाहेरचे लोक आणले तर लोकांमध्ये नाराजी निर्माण होईल. सौर ऊर्जा प्रकल्प, डेटा सेंटर यामुळे जमिनीचा वापर व विजेचा ताण वाढेल. राजकीय दृष्टिकोनातून पाहिलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा कार्यक्रम गुंतवणूकदारांचा महाराष्ट्रावर विश्वास आहे का म्हणून प्रोजेक्ट केला. मोदी सरकारचा मेक इन इंडिया आणि easy to doing business agenda पुढे नेणं हा मुख्य हेतू आहे. आता युके सोबत झालेल्या रणनीतिक करारामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवर महाराष्ट्राची ओळख गुंतवणुकीसाठी सुरक्षित राज्य म्हणून तयार होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोजगाराचा मुद्दा आहे. तरुण मतदारांसाठी आकर्षण ठरू शकतो. म्हणजेच हा निर्णय केवळ आर्थिक नाही तर आगामी निवडणुकांमध्ये राजकीय शस्त्र म्हणून वापरला जाणार. आता खरा प्रश्न तुमच्यासाठी आहे, या करारामधून खरंच महाराष्ट्रात नोकऱ्या वाढतील का असं तुम्हाला वाटतं का, की फक्त घोषणांची आतषबाजी आहे? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.